राजकारणात येण्यापूर्वीपासून मी इथे येतो. कर्जतला सुद्धा संत श्री गोदड महाराजांचं दर्शन घेण्यासाठी अनेक वेळा मी तिथे येऊन गेलेलो आहे. राजकारणाबद्दल मी कधी विचार केला असेल तर दोन हजार सतराला केला. त्याच्या आधी मी माझ्या आई वडिलांना म्हणायचो की नाही, मला राजकारणात यायचं नाही, मला व्यावसायिक क्षेत्रामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करायचंय. त्यामुळे जेव्हा केव्हा मी इथं आलो, पंढरपूरला गेलो, नाही तर जिथं जिथं संत संतांचे विचार आहेत त्या सर्व पावनभूमीमध्ये मी गेलो. कधीही माझ्या मनामध्ये राजकारण नव्हतं. फक्त काय होतं की जे संतांनी दिलेले विचार आहेत ते फक्त माझ्या मनामध्ये यावेत, माझ्यावर संस्कार जर कोणाचे असावेत तर ते संतांच्या विचाराचे असावेत, एवढीच प्रामाणिक भूमिका त्यावेळेस तिथे मी मांडली होती आणि तशाच पद्धतीने काम करतोय. सहसा काय असतं की जेव्हा ताकद आपल्या हातामध्ये येते, जेव्हा आपल्याकडे एखादं पद येतं, आपला स्वभाव बदलतो. पण तुम्ही माझ्याकडे बघितलं असेल, पूर्वी जसा स्वभाव होता तसा आत्ता सुद्धा आहे. कपडे सुद्धा तसेच आहेत. कपड्याच्या बाबतीत, स्वभावाच्या बाबतीत, बोलण्याच्या बाबतीत कुठेही तिथं माझ्यामध्ये कुठला बदल झालेला आपण सर्वांनी बघितलेला नाही. फक्त केस थोडेसे पांढरे झाले. आता काय करणार, राजकारणामध्ये आल्यानंतर केस पांढरे होतात हे कुणीच मला सांगितलं नव्हतं, पण झाले, पण तसेच ठेवले. लपवालपी कधी करत नाही, माझं लपवण्यासारखं काहीच नाही, जे आहे ते आहे, अशा पद्धतीने तिथं मी काम करतो.